जय आगरी कोळी. आज बनवशी मी मावरं बांगडा. बांगड्याला मस्तपैकी चिरा पाडूनशी घेतला. त्याला मी लावला अद्रक लसणाची पेस्ट. त्यामध्ये ॲड केलेला मी माया मसाला. माया घरगुती मसाला टाकल्यावर तुम्ही कोणताही मसाला नाही टाकला तरीही चालतं आहे. फक्त त्यामध्ये हळद टाका, मस्त चवी चवीण्यासाठी लिंबू पिळूनशी घ्या, चवीनुसार मीठ टाकूनशी घ्या आणि सगळं मसाला एकत्र मिक्सिंग करून मावऱ्याला मस्त खाली वरशी लावूनशी आणि ज्या चिरा पडला त्यांमध्ये भरूनशी तुम्ही मस्तपैकी मावरं दहा ते पंधरा मिनटासाठी मॅरिनेट करावंच ठेवा. आणि हो, माया मसाला टाकल्यावरती कोणताच मसाला नाही टाकायचा, कारण की गरजच नाही, या मसाल्यानेच तुम्हाला टेस्ट येणार. तवा ठेवूनशी टाकला मी तेल, तेलानं टाकला मी कढीपत्ता. कुरकुरीत होऊन झाल्यावरती तांदळाचं पीठ आणि गव्हाचं पीठ मिक्सिंग करून मस्तपैकी मावरा आलटीपलटी करून तवान सोडला. कुणाची बी वाट न बघता दुसरा मावरा बी तवा सोडून दिला. आणि मग काय, मस्तपैकी कुरकुरीत होण्याची वाट बघत त्या सुरीनं आलटी पलटी करूनशी त्याला बाज दोन्ही बाजूंशी मस्तपैकी कुरकुरीत असा भाजूनशी घेतला. बांगड्याला दोन्ही बाजूनी लाल करूनशी त्याला मस्तपैकी उचलून मी बघूचान की मासा मस्तपैकी शिजलोय का. आणि मग शिजून झाल्यावरशी काय, त्यावर मस्तपैकी बारीक चिरूनशी कोथिंबीर फेकून मारला. बस, आता एवढा सगळा गार्निश केलेला बांगडो बघून माझ्या तोंडात तर पाणी सुटू लागला. बस, तरीसुद्धा मी अजून बारीक कोथिंबीर कापून अजून त्यावर कोथिंबीरीचा मारा देऊन त्याला अजून मस्तपैकी सजवून तव्यामध्ये त्याला तेल टाकून अजून कुरकुरीत करण्यासाठी सोडला, कारण की बांगडा हा कुरकुरीत झालेलाच चांगला वाटतं. असा मस्त कुरकुरीत बांगडा बघूनशी माझ्या गोंचं काय तोंडात पाणी सुटू लागला आणि मला बोलला, बायको वाढ चल मला जेवायला. मग काय, गोंची फरमाईश पूर्ण करायला तव्यातला तळलेलो मासा मी टाकला आणि गोच्या ताटात. केलेलं होतं मी बांगडा करी, ते दिलं वाढूनशी. मस्तपैकी घावणं केलं होतं, भात बांगडा घावणं आणि मस्तपैकी बांगडा करी दिली गोंच्या पुढ्यात नेऊन. गो करत होते काम, पाहूनशी बांगडा झाले गो खुश. मग काय, गो खुश तर गोंची बायको खुश. अजून काय पाहिजे एका सुखी संसाराच्या जोडीला? चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.